MaharashtraLokNews channel.
आहवा बँक ऑफ बडोदा येथे पहारा देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची बसण्याची व्यवस्था जीर्ण अवस्थेत आहे. MaharashtraLokNews channel, Sushil Pawar, Dang जिल्हा प्रतिनिधी, गुजरात. डांग जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या आहवा येथे असलेल्या एकमेव बँक ऑफ बडोदामध्ये कोट्यवधी रुपयाची उलाढाल, पण बसण्याची व्यवस्था आणि बँकेचे रक्षण करणारे पोलीस कर्मचारी अत्यंत वाईट अवस्थेत असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेबाबत आणि कर्तव्याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या प्रकरणात बँक व्यवस्थापनाचा घोर निष्काळजीपणा स्पष्टपणे दिसून येतो. मिळालेल्या माहितीनुसार दररोज बँकेच्या लॉकरमधून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम येथे काढली जाते आणि यासाठी विशेष वाहने देखील आणली जातात. याच ठिकाणी एक उघडा इलेक्ट्रिकल फ्यूज बॉक्स आहे, ज्यामुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. जर शॉर्ट सर्किट झाला किंवा कोणी त्यांच्या संपर्कात आले तर जीवितहानी होण्याचा धोकाही असतो. याशिवाय बँकेच्या शौचालयाचे पाईपने अनेक ठिकाणी तुटलेले आहेत, ज्यामुळे तेथे घाणच साचते. हे अस्वच्छ वातावरण केवळ कर्मचाऱ्यांसाठी नाहीच, तर बँकेत येणाऱ्या ग्राहकांच्या आरोग्यासाठीही धोकादायक बनले आहे. अशा परिस्थितीत रोग पसरण्याची शक्यता देखील वाढते. सध्या पावसाळा सुरू झाला आहे आणि पोलीस कर्मचारी ज्या शेडची सुरक्षा व्यवस्था सांभाळतात त्या शेडचे छत अनेक ठिकाणी कोसळलेले आहे. त्यामुळे पावसात तिथे बसून कर्तव्य पार पाडणे जवळजवळ अशक्य होते. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पाणी थेट खाली पडते आणि पोलिसांना भिजताना किंवा आश्रय घेताना त्यांचे कर्तव्य बजवावे लागते. हे सरकारी कर्मचारी शांतपणे आणि प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावत आहेत, जे खरोखरच कौतुकास्पद आहे. परंतु दुसरीकडे बँक व्यवस्थापनाची उदासीनता निंदनीय आहे. इतकी गंभीर परिस्थिती असूनही बँक व्यवस्थापक किंवा इतर कोणताही जबाबदार कर्मचारी या प्रकरणाला गांभीर्याने घेत नाही.